नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal News Marathi. Doctor Hemant Sonare, अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस औद्योगिक सेल, अकोला दौऱ्यावर आले असता रोजगार व स्वयंरोजगार मेळाव्याच्या आयोजना संदर्भात युग बदल न्यूज मराठीला दिल्या प्रतिक्रिया. यावेळी अकोला शहर औद्योगिक सेल व अकोला जिल्हा ग्रामीण औद्योगिक सेलचे जिल्हा व अकोला शहराध्यक्ष उपस्थित होते.
मी डॉक्टर हेमंत श्याम सोनारे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या औद्योगिक विभागाचा अध्यक्ष आहे आणि आज माझं अकोल्याला येण्याचं प्रयोजन म्हणजे या शहराचा अध्यक्ष म्हणून एक पंकज कुमार राठी यांना आम्ही नियुक्त केलं आहे आणि सोमेश्वर दिघे हे आमचे ग्रामीण अकोल्याचे अध्यक्ष आहेत. आणि या अकोला जिल्ह्यामध्ये जी औद्योगिक विकास कसा करावा, त्याचप्रमाणे नवीन प्रकल्प कसे यावेत याकरिता आज बैठक आयोजित केली होती. त्यामध्ये अनेक पदाधिकारी संबंधित झाले. त्यामध्ये प्रकाशभाऊ तायडे आमचे मार्गदर्शक आहेत, ते संबंधित झाले. त्याच्यानंतर दिवेकर साहेब, निखिलेश दिवेकर ते संबंधित झाले. पूजा राऊत म्हणून आमच्या महिला काँग्रेसच्या अध्यक्ष आहेत, त्या संबंधित झाल्या आणि सर्व पदाधिकारी आणि काँग्रेसचे सगळे औद्योगिक विभागाचे पदाधिकारी ग्रामीण आणि शहराचे ते संबंधित झाले. पुढील महिन्यामध्ये अनेक योजना आम्ही त्याच्यामध्ये करणार आहोत. त्यामध्ये एक रोजगार आणि स्वयंरोजगाराचा महामेळावा आम्ही औद्योगिक सेलच्या माध्यमातून अकोला शहरामध्ये नियोजित करतो आहे. त्यामध्ये सर्व बेरोजगार युवकांना, त्याचप्रमाणे ज्या लोकांना उद्योजक बनायचं आहे अशा लोकांकरता ही सुवर्ण संधी आहे, ज्यामध्ये सगळ्या प्रकारचे स्टॉल्स आणि मार्गदर्शन मिळणार आहे. अनेक बँकां त्या याच्यामध्ये त्यांचे कर्ज प्रकल्प मंजूर करून देणार आहेत आणि त्याच वेळेला विविध भागातून येणाऱ्या चांगल्या कंपन्या इथे येऊन इथल्या काही विद्यार्थ्यांना प्लेसमेंट पण देणार आहेत. तर अशा प्रकारचं अतिशय उत्तम असं नियोजन, त्याच्या संदर्भातलं ही नियोजन करण्याची ही बैठक होती. अगल्या पुढच्या एका वीकमध्ये हा प्रोग्राम आम्ही एक्झिक्यूट करतो आहे आणि त्याच्यामध्ये आमचे शहराचे अध्यक्ष आणि ग्रामीणचे अध्यक्ष हे पूर्ण त्याचं नेतृत्व करणार आहेत आणि या कार्यक्रमाला काही दिग्गज उद्योजक आणि चांगले जे मोटिवेशनल स्पीकर्स आहेत त्यांना पण आम्ही इथे बोलावणार आहोत. आणि अकोल्यातली औद्योगिक क्रांती कशी इथे आणता येईल, नवीन उद्योजकांना साथ कशी देता येईल, स्टार्टअप्सला मदत कशी करता येईल, महिला उद्योजकांना सोबत घेऊन कसं चालता येईल, ग्रामीण भागातील शेतकरी असतील किंवा ग्रामीण भागातील युवक असतील त्यांना व्हॅल्यू ॲडिशनचा सहायता देऊन अनेक प्रकारचं मार्गदर्शन करून ॲग्रोबेस प्रोजेक्टवर, प्रॉडक्ट्सवर व्हॅल्यू ॲडिशन करून काय त्यांना संपन्नता देता येईल आणि त्यांच्या जीवनामध्ये एक नवीन प्रकारचा एक नवीन चॅप्टर कसा ओपन करता येईल याबद्दल शाश्वत करण्याकरता आजची ही बैठक होती, नियोजनाची बैठक होती. त्याचं एक्झिक्युशन पुढच्या एक महिन्यामध्ये आम्ही महाराष्ट्रभर करणार आहोत, पण त्याची सुरुवात अकोल्यापासून होते. उद्याला अशीच एक बैठक मी अमरावतीला घेतो आहे, पण अकोला नगरीमध्ये आजपासनं त्या सगळ्या महाअभियानाची, रोजगार आणि स्वयंरोजगाराची सुरुवात आज आपण अकोल्यातनं करतो आहे. त्यामध्ये संपूर्ण अकोला शहरातील युवक, युवती, उद्योजक या संकल्पनेला साथ देतील असा विश्वास व्यक्त करतो आणि सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. म्हणजे रोजगाराची जी मेन समस्या आहे, आज आपला देश युवकांचा देश आहे. जवळजवळ 35%, 35 वयोगटाच्या आतमध्ये 65% यूथ आहे. त्या यूथला वेगवेगळ्या धर्म, प्रांत, भाषा आणि जाती धर्मामध्ये न अडकवता त्यांना प्रोग्रेसिव्ह गोष्टी शिकवल्या पाहिजेत आणि त्यांना प्रोग्रेसकडे घेऊन त्यांचा हात पकडून त्यांना मार्गदर्शन द्यायला पाहिजे. या मताचा आहे. या मताच्या हिशोबानेच काँग्रेसचा हे औद्योगिक सेल काम करत आहे की रोजगाराच्या हाताला रोजगार आणि ज्यांना गरज आहे उद्योजक बनवून एक औद्योगिक क्रांती आणून आंतरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंट करून अनेकांना त्या उद्योजकतेचा मार्ग दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांचा आशीर्वाद आणि योग्य भावना आमच्या याला मिळोत, सगळ्यांचा प्रतिसाद मिळो अशी आशा करतो आणि हाच मेन प्रयोजन आजच्या या बैठकीचं होतं.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.